दी लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड लासलगाव पंचवार्षिक निवडणूक दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस संपन्न झाली या पंचवार्षिक निवडणुकीत चेअरमन म्हणून अजय जव्हेरीलाल ब्रह्मेचा यांची तर व्हाईस चेअरमनपदी पदी डॉक्टर रसिका युवराज पाटील यांची बिनविरोध निवड झाली नवनिर्वाचित चेअरमन तसेच व्हाईस चेअरमन यांचं संचालक मंडळाने गुलाब पुष्प शाल देऊन स्वागत केलंय त्याचबरोबर त्यांना भावी वाटचालीलाही शुभेच्छा दिल्या यावेळी लासलगावचे सरपंच जयदत्त सीताराम होळकर संचालक मार्केट कमिटी लासलगाव पंढरीनाथ थोरे संचालक नामको बँक प्रकाश दायमा गुणवंत होळकर संजय होळकर डॉक्टर कैलास पाटील आदी उपस्थित होते यावेळी चेअरमन अजय ब्रह्मेजा यांनी सर्व संचालक मंडळाचे आभार मानले नमस्कार लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक ही जवळपास ऐंशी वर्षापूर्वी चालू झालेली बँक आहे आणि या बँकेच्या चेअरमनपदी पदी आज माझी बिनविरोध निवड झाली आणि व्हाईस चेअरमन पदी रचिकाताई पाटील यांची निवड झाली मागील जवळपास वीस वर्षापासून या बँकेत मी संचालक म्हणून आणि जवळपास चार ते पाच वेळा चेअरमन म्हणून या ठिकाणी मी काम केलेलं ला आहे लासलगाव मर्चंट बँक आज एक नाशिक जिल्ह्यातली सुदृढ आणि एक चांगल्या प्रकारे चालणारी बँक म्हणून नावाजलेली जाते या बँकेचं जवळपास जो, जो व्यवसाय आहे तो जवळपास पावणे तीनशे कोटी रुपयापर्यंत आहे या ठिकाणी सर्वसामान्यांना सर्वसामान्य जनतेसाठी कर्ज उपलब्ध करून देणं त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी मदत करणं आणि व ठेवीदारांचं हित जो जोपासून त्या ठिकाणी त्यांनाही एक व्यवस्थित असं त्यांचं इन्कम सोर्स त्या ठिकाणी निर्माण करणं हा संपूर्ण जो आहे बँकिंग व्यवसाय ह्या बँकेमार्फत केला जातो आता बँकेच्या नवीन तीन ते चार नवीन शाखा सुद्धा पुढील दोन वर्षात घातलेल्या आहेत त्या ठिकाणी विंचूर असो नाशिक असो उमराणा असो अशा ठिकाणी आमच्या नवीन शाखा आम्ही या पुढील सहा ते सहा महिन्या ते एक वर्षाच्या आतमध्ये त्या ठिकाणी आम्ही उघडणार आहोत आणि बँकेचा व्यवसाय आता असलेल्या व्यवसायामध्ये जवळपास शंभर टक्के वाढ आणखी कशी होईल आणि सर्वसामान्यांचे काम कसे जास्तीत चांगल्या प्रकारे करता येतील याची प्रयत्न आमचं संपूर्ण संचालक मंडळ त्या ठिकाणी करेल याची गवाई मी या ठिकाणी देतो धन्यवाद दी लासलगाव मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड लासलगाव पंचवार्षिक निवडणूक दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस ते मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाले नवनिर्वाचित संचालक मंडळाला भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी अंकिता मोरे नाशिक